नर्मदे हर. नमस्कार. टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन जबलपूर. आपण मागील बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला भव्य आणि दिव्य असं एक भूमिपूजन ह्या जागेवर केलं होतं. त्याच्यानंतर वर्षभर आपल्या इथे कार्य झालं. कार्य झाल्यानंतर आपली स्लॅब टाकली गेली. आज तो क्षण आहे जेव्हा खालची स्लॅब पूर्ण सेंटरिंग उघडली आहे, म्हणून मी आपणास हा हॉल दाखवतो आहे. एक सुंदर हॉल आहे, भव्य हॉल आहे, दिव्य हॉल आहे. ह्याच्याबरोबर एक खोली वाचनालयाची, दोन साध्या खोल्या, किचन, टॉयलेट्स, जिना, त्याच्यानंतर लिफ्ट पोर्शन, एवढं पूर्ण ह्या वास्तूच्या चं असं निर्माण चालू आहे. आज मी या व्हिडिओमध्ये पूर्णच्या पूर्ण म्हणजे भूमिपूजनापासून घेऊन अजून आजच्या निर्माणापर्यंत हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तसं मी वेळोवेळी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमाने किंवा डायरेक्ट प्रत्येक कार्याची प्रगती ही वर्षभरात पाठवलेली आहे. आता आपण विचार करूया, एकोणीसशे वीस लोकमान्य टिळकांच्या स्मृतीमध्ये टिळक मंदिर हे बृहन महाराष्ट्रामध्ये पहिलं मंदिर टिळकांच्या नावाने जबलपूर या शहरामध्ये उभारलं गेलं. ह्या प्लॉटची साईज आहे आठ हजार सहाशे वर्गफूट. या जागेवर अनेक कार्यक्रम झाले. मोठे मोठे त्या काळाचे स्वतंत्रता संग्राम सेनानी या जागेवर आले. इवन जबलपूरमध्ये सावरकरांचाही एक मोठा सत्काराचा कार्यक्रम त्या काळ त्या काळामध्ये घडला गेला होता. असं जबलपूरचा इतिहास आहे. जबलपूरचे मराठी भाषिक निश्चितच टिळकप्रेमी होते. एकोणीसशे वीसमध्ये काकासाहेब साने अजून तात्कालिक मराठी लोकांच्या संकल्पनेतनं मराठी भाषेचं, मराठी भाषिकांचं पहिलं पहिली वास्तू जबलपुरामध्ये तयार झाली. बोर्डिंग, जैन बोर्डिंगच्या ह्याच्यामध्ये बैठक झाली. बैठकमध्ये प्रस्ताव पारित झाला आणि ही जागा विकत घेण्यात आली. त्याच्यानंतर ह्याच्यावर त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे वीसमध्ये भवन निर्माणाचं कार्य चालू झालं. एकोणीसशे बावीसमध्ये ते पूर्ण झालं. अजून त्या भवनाचा उपयोग अनेक वर्षापर्यंत होत राहिला. हळूहळू हळूहळू दिवस पुढे वाढत गेले. एकोणीसशे सव्वीसमध्ये तत्कालीन मराठी मंडळ म्हणजे महाराष्ट्र समाज त्या काळाचा, त्यांनी एक पाच सदस्यीय समिती नेमली आणि त्या समिती समितीच्या तर्फे इथे एक विद्यालय प्रारंभ केलं. त्याचं नाव होतं अँग्लो मराठी विद्यालय. एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे बत्तीस हे विद्यालय इथे संचालित झालं. एकोणीसशे बत्तीसला जबलपूर मं हे जे मंडळ होतं आपलं महाराष्ट्र मंडळ, हे ते काणे जे सेक्रेटरी होते त्यांनी एक जागा समाजाला दिली. तिथे आज महाराष्ट्र विद्यालय हे उभारलं गेलेलं आहे. एक मोठा काळ या भवनाचा झाला. शंभर वर्षानंतर हे पडित झालं आणि मग पूर्ण समाजाने निश्चित निश्चय करून आणि या जागेला पूर्णपणे आणि नवनिर्माण ह्याचं करण्याचा प्रस्ताव घेतला आणि ह्याच्या नवनिर्माणाची तयारी चालू केली. तर आपण बघूया भूमिपूजनपासून घेऊन आजपर्यंतचे पूर्ण जे जे व्हिडिओ आहेत ते मी आपल्याला दाखवतो आहे. बावीस नोव्हेंबर सायं चार वाजता जे आपलं भूमिपूजन होणार होतं त्याच्या पहिले हा प्लॉट कसा प्लेन केला गेला आपण बघू शकता. खरं म्हणजे प्लेन करण्याच्या पहिले जवळजवळ एक महिना पहिले आपण जे सी बी लावून ह्याच्यावरती जे एक्स्ट्रा मटेरियल होते ते सर्व बाहेर काढलं. अजून ह्या प्लॉटला आपण पूजन करण्यासाठी आणि तयार केलं. संकल्पामध्ये संकल्पशक्तीने हे कार्य पुढे वाढलं. जेव्हाही कोणता समाज संघटित स्वरूपात काम करतो तेव्हा तो समर्थ समाज असतो, हे या प्रकल्पातनं आपल्याला दिसून येत आहे. ही आमची पहिली बैठक होती, ज्या बैठकमध्ये सर्वच आपले सज्जन उपस्थित होते आणि सर्वांनी प्रस्ताव पारित केला की भवन बनलं पाहिजे. ती संकल्प संकल्पना होती, ती संकल्पशक्ती होती, म्हणूनच सर्वांनी ह्याच्यामध्ये हळूहळू करून आपला आर्थिक सहयोग केला, कोणी शारीरिक सहयोग केला. सर्व प्रकारच्या सहयोगातनं अजून हे श्रमातनं आणि बिल्डिंगचं उभारण्याचं कार्य प्रारंभ झालं. किती मोठा प्लॉट हा दिसत होता. पहिले असं वाटायचंच नाही की ही जागा एवढी मोठी असेल, पण जेव्हा जेव्हा पूर्ण प्लेन झाला तेव्हा या जागा किती मोठी आहे ही आपल्या लोकांना कळली. आठ हजार सहाशेच्या जवळपास ही जागा आहे, आठ हजार सहाशे वर्गफूट. नंतर या सा जागेवर फेन्सिंग केलं गेलं, ते पण मी आपल्याला दाखवतो. गेट आहे, या गेटमधनं आपण आतमध्ये येऊन जुन्या वेळेला काय काय केलं आहे, जशी ही एक खोली आपण चौकीदाराची आता आहे आता ते आपण बघू शकता.
नंतर हे लेआउटच्या पूर्वी कसं हे होतं, ही लेआउटची तयारी चालू आहे या प्लॉटवर, हे पण आपण बघू शकतो. आणि पूर्ण चारी बाजूला आपण हे टीन लावले त्या प्लॉटवर, ताकी आपल्याला कामामध्ये पूर्ण कवर्ड कॅम्पस होऊन जाय आणि कार्य आपलं व्यवस्थित चालू, बिना रुकावटचं चालू. पण ह्या सर्व कार्य करताना भवन हेतू आर्थिक सहयोगाची पण गरज पडली, म्हणून समाजाचे वरिष्ठ जण सर्वांनी मिळून घरोघरी जायचा निर्णय घेतला. आणि ज्या ज्या घरांमध्ये आपण लोक गेलो, समाजाचे लोक गेले, त्या सर्व घरातल्या लोकांनी, मंडळींनी आणि समाजभवन बनव अशी सदिच्छा सर्वांना सांगितली, केली. म्हणून आज आपण ह्या भवनाला बनवण्यामध्ये काहीतरी सफल झालेलो आहे. आपण बघू शकता की कोणत्या प्रकारे आपण खालच्या न्यूचं आत्ता काम करतो आहे. म्हणजे हा जुना व्हिडिओ पण मी तुम्हाला न्यू दाखवतो आहे, आपली कशी न्यू खोदली गेली. एक मुख्य गोष्ट, जबलपूरमध्ये जो इतिहास घडला, एक मोठी राशी समाजाच्या लोकांनी मिळून इथे दिली आहे. काही लोकांनी नंतर देतील, काही लोक पुढे देतील, पण देणार सर्वच आहेत. म्हणून हळूहळू हळूहळू या कार्याला प्रगती मिळाली आणि एक वर्षामध्ये हे स्पीडने काम झालं. आपली एक संकल्पना होती की आपण मोठं कार्य कार्य इथे आता गुढीपाडव्याला आपण करूच, पण त्याच्यापूर्व इथे काय काय घडलं आहे या प्लॉटवर हेही आपण बघतो आहे. कोणत्या प्रकारे कॉलम उभे झाले, कसं खाली आपण लोकांनी किती मोठं स्ट्रक्चर घेतलं आहे, किती खाली गेलो आहे, कसे कसे पाईल्स केले आहेत, कुठे ओपन फाउंडेशनला ते घेतलं आहे, किती सुंदर लोखंड घेतलं आहे, हे प्रत्येक गोष्ट ह्या स्मरणासाठी ह्या व्हिडिओमध्ये आपण टाकली आहे. आता आपण संकल्पशक्तीच्या गोष्टी करू तर जवळजवळ सत्तर लाख रुपयाच्या वर समाजाने इथे गोळा करून दिलेला आहे. म्हणजे समाजाच्या प्रत्येक घरातनं राशी आलेली आहे हे दर्शवतं. पण जेव्हा आपलं ग्राउंड फ्लोअर झालं आणि आपण फ्लश फर्स्ट फ्लोअरकडे वाढलो, आपलं फर्स्ट फ्लोअरची आपण स्लॅब हाईटवर आलेलो आहे, अशा अवस्थेमध्ये आज आपल्याला चाळीस ते पन्नास लाखाची अजून गरज पडणार आहे. म्हणून ज्यांनी लोकांनी एक एकदा आपल्याला सहयोग केला आहे त्यांनी एकदा अजून सहयोग करून, आणि जसं आपण आपलं घर बांधतो ना तसं समाजाचं घर बांधायचं आहे आणि या प्रकल्पाला पूर्ण करायचं आहे. निश्चित रूपात हे प्रकल्प पूर्ण झाल्यावरती समाजाची जी पहिली वास्तू आहे त्याच्यावरती आपण कार्य सफल रूपामध्ये करू, म्हणून ही सर्व तयारी आहे.
आपण बघू शकता, ही प्लिंथचा एक कॉलम तुम्हाला दाखवतो कोणत्या प्रकारे ते कॉन्क्रीट भरलं गेलं आहे. खरं म्हणजे असं कार्य हे आपलं शताब्दी भवनच आहे. दोन हजार एकोणीसशे बावीसमध्ये हे भवन जुन्या काळात तयार झालेलं होतं. अजून आज जेव्हा दोन हजार चोवीस म्हणजे एकशे बारा वर्षानंतर आपण या भवनाचं पुनर्निर्माण करतो आहे. पुनर्निर्माण हे पुण्याचं कार्याचं निश्चितच आहे, कारण की एकोणीसशे वीसमध्ये जे मराठी लोकं होते ते सर्वसाधारण आपला मिडल क्लास आणि त्या क्लासमधनं हे तयार झालेलं भवन आणि आता ही जागा ह्याचा पण परत पुनर्निर्माण म्हणजे प्रत्येक घराचे काही ना काही संकल्प त्या काळामध्ये पण होते आणि आजही आहे. आणि त्यावेळेला जे आपले कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांनी उत्साहाने हे भवन बांधलेलं होतं. आपण त्याला त्याच्याहून द्विगुणित उत्साहाने आणि आता शताब्दी भवन बनवतो आहे. निश्चित हे भव्य आणि दिव्य बनतंच आहे. ईश्वरी प्रेरणेने, ईश्वरी शक्तीने याचं कार्य पुढे वाढत चाललं आहे. आणि निश्चित रूपात ह्या वास्तूमध्ये ज्या ज्या लोकांनी सहयोग केला आहे जुन्या काळामध्ये त्यांच्या सर्वांचे आशीर्वाद असल्यामुळेच आज हे कार्य पुढे होत चाललं आहे, वाढत चाललं आहे, याची प्रगती होत चालली आहे. अजून जी वाचलेली राशी आहे तीस चाळीस लाख रुपये, पन्नास लाख रुपये जे अजून गोळा करायचे आहेत ते आपण सर्वच जण आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे आणि परत देणार आहोतच. एकदा आपण अजून जोर लावूया, काही त्रास नाही. आपण एकदा विचार करू की नाही, समाजासाठी हे समर्पण वर्ष आहे आणि या समर्पण वर्षामध्ये आपण हे जे भवन म्हणतो आहे याच्यासाठी आपण राशी एकदा अजून समर्पित केली पाहिजे, म्हणजे हे प्रकल्प आपलं पूर्ण होईल. आणि खरोखर प्रकल्प काही एक व्यक्ती किंवा दहा व्यक्तींचा समूह असं कधीच पूर्ण नाही करू शकत, त्याच्यामध्ये पूर्ण समाजाचा हातभार लागतो. आणि आनंद केव्हा होईल? जेव्हा हे पूर्ण होईल. म्हणून आपण सर्वांनी पूर्ण शक्तीने ह्या कार्याला निश्चित रूपामध्ये आणि पूर्ण करायचं आहे आणि होणार आहे. आपल्या सर्व सं आपल्या सर्वांच्या संकल्पशक्तीमधनं ही वास्तू घडणार आहे. आणि आपण आपल्या डोळ्यासमोर एक नवीन वास्तू भरताना, म्हणजे जुन्या काळामध्ये आपले कार्यकर्ता कसे काम करायचे, किती काटकसरीने करायचे, कशी कशी त्यांनी मेहनत केली होती, ही पूर्ण मेहनत ह्या काळामध्ये आपणही बघतोय.
आणि त्याचे आपण साक्षीदार आहोत की नाही, आम्ही लोकांनी पण समाजाने, आम्ही लोकांनी सर्वांनी मिळून एक वास्तू आज समाजासाठी तयार करून दिली.
नमस्कार मंडळी, जबलपूर टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन याच्या निर्माण कार्याची प्रगती आपण बघतोय.
एक उदाहरण आमच्या नंतरच्या आणि आम्ही ठेवणारच आहोत. आणि आता ही वास्तू आपली जी बनेल ही जवळजवळ पुढचे शंभर वर्ष ही वास्तू म्हणजे परत शंभर वर्षानंतर काय परिस्थिती असणार आहे, पण तोच ही वास्तू तयार
अजून आज काही लोक प्लॉटवर पण आले होते. आपण बघू शकता किती जोरदारीने कार्य चालू आहे आणि आपल्या सर्वांच्या सहयोगाने हे कार्य होत आहे.
समाजाच्या ह्याच्यातनं गतिविधी होतील, लोकांना लाभ होईल, अनेक कार्यक्रम घडतील.
लवकरच आपण ह्याचं स्वरूप बघूया. आता आपलं पाईल्सचं कॉलमचं काम जवळजवळ झालेलं आहे आणि आता आपण प्लिंथ लेवलवर काम करतोय.
अशा प्रकाराची ही वास्तू जी निर्माण होणार आहे, जी एकोणीसशे वीसमध्ये जे एक संकल्प होता तोच संकल्प दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये बरोबर शंभर वर्षांनी परत नवीन वास्तू म्हणजे पुन्हा.
आपण बघू शकता थोडी थोडी तयारी चालू झाली आहे प्लिंथ लेवलची. लवकरच आपलं हे कार्य पूर्ण होईल आणि निश्चित रूपाने आपल्या सर्वांचा आर्थिक सहयोगही मिळेल.
तर मी अजय पाटणकर. मी आज हा, नमस्कार, मी आ अजय पाटणकर. आज मी महाराष्ट्र भवनाचं प्रोग्रेस बघण्याकरता आलो होतो. मला थोडं आमंत्रित केलं होतं संतोषजींनी. प्रोग्रेस तर कन्सिडरेबल आहे, बिलकुल चांगली प्रोग्रेस चालली आहे आणि आशा करतो की सगळ्यांच्या सहयोगाने आपलं महाराष्ट्र भवन, ज्याची की खूप कमी होती आपल्या जबलपूर शहरामध्ये, ते लवकरात लवकर तयार होईल आणि हे सर्व कार्यकर्ते जे आपल्या तन मन धन लावून सगळे लागलेले आहेत, त्यांनाही मी महाराष्ट्र समाजातर्फे व व्यक्तिगत रूपाने धन्यवाद देतो की त्यांच्या सगळ्या स मेहनतीचा परिणाम राहील की जे भवन बनेल आहे. आणि माझ्या शुभेच्छा आहे की लवकरात लवकर बनवून इकडे लवकरात लवकर कार्यक्रम कार्यक्रम अटेंड करण्याचा मला संधी मिळेल आहे. सर, नमस्कार.
नमस्कार, मी अभय गोरे, जबलपूर. एक अत्यंत आनंदाची जी गोष्ट जबलपूरमध्ये सध्या आकार घेत आहे ते म्हणजे टिळक मंदिर भवन. महाराष्ट्र समाजाच्या अंतर्गत हे भवन आपण बनवतो आहे. जवळजवळ सव्वा कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. जबलपूरच्या सर्व मराठी माणसास आणि जबलपूरच्या बाहेर जबलपूरशी ज्यांचा ऋणानुबंध आहे अशा सर्व मराठी माणसांनी महाराष्ट्र भवन जे टिळक मंदिर म्हणून आकार घेणार आहे त्यांना सहयोग करावा. शंभर वर्षापूर्वी इथे जी वास्तू होती त्या वास्तूचंच आज आपण पुनर्निर्माण करीत आहोत आणि टिळक मंदिर किंवा टिळक भवन हा टिळकांचा शंभर वर्षापूर्वीचा पहिला पहिलं स्मारक जबलपुरात झालेला आहे, त्याचंच पुनर्निर्माण आपण करत आहोत. इथे भव्य महाराष्ट्र समाजाचं भवन तयार होत आहे. इथे कार्यक्रम होतील. आपण सर्व एकत्र येऊन कार्यक्रमाचा आनंद घेऊ. धन्यवाद.
नमस्कार, नर्मदे हर. आपण महाराष्ट्र समाज भवन म्हणजे टिळक मंदिर याची कार्यप्रगती बघूया. समोर हा एंट्री पोर्शन आहे. याचं थोडंसं सेंटरिंगचं काम राहिलं आहे, जे एखाद दोन दिवसात होऊन जाईल. आपण बघू शकता. आपण वर चलूया. हे वरती जिन्यातनं वर आल्यानंतर हा लॅट्रिन बाथरूमचा जो पोर्शन आहे याच्यावरचं पूर्ण लोखंड बांधलं गेलेलं आहे. याची आपण क्वालिटी बघू शकता. अजून हळूहळू आता आपण परत जिन्याकडे येऊ आणि या पोर्शनमधनं आपण हॉलकडे वळूया. हा लॅट्रिन बाथरूमचा पोर्शन आहे, थोडं पुढे येऊ. हे इकडनं हा जिना पोर्शन आणि इकडनंच हे जे समोर दिसतं एक लांब हॉलचा लुक आपण बीम्स बघू शकता. बाल्कनी, हा लंबा हॉल आहे आपला. आणि आपण पुढे चलूया, समोरची बाल्कनी बघूया जी आत्ता ठोकली जाते. आपण बघू शकता की जवळजवळ लिफ्टच्या पोर्शनचंही लोखंड बांधलं गेलं आहे. अजून पुढे येऊ. हे थोडंसं एवढी सेंटरिंग आपली राहिली आहे, जे संभवतः दोन दिवसात सेंटरिंग आणि लोखंडाचं काम पूर्ण होऊन जाईल आहे. आपण पुढे येऊ, हॉलचा पोर्शन परत बघूया. आपण बघू शकता पूर्ण लोखंडाचं काम झालेलं आहे. आणि इकडनं आपण सगळ्यात पहिले हा वरती एक रूम आहे, लहानसा रूम आहे. त्याच्यानंतर सेकंड रूममध्ये प्रवेश करू. हा आपला वरच्या फ्लोअरचा दुसरा रूम आहे. अजून पुढे येऊ, ही बाल्कनी आहे छोटी. समोर तिसरा रूम, खाली लायब्ररी आहे, त्याच्या वरचा रूम आहे, हा बाल्कनी आहे. आपण परत हॉलमध्ये येऊ. हॉल हॉलमध्ये मागे आपण पूर्ण सलग बाल्कनी बघतो जे खाली नाही आहे. आणि वरती एवढा पोर्शन आपला वाढलेला आहे. इकडनं आपण थोडंसं पुढे येऊया. खाली जे आपलं किचन पोर्शन मी नेहमी दाखवायचो त्याचा वरचा भाग आहे, आपण बघू शकतो. किचनमध्ये आपण लोकांनी पाच फूट पुढे वा बाल्कनी वाढवलेली आहे. आणि हॉलच्या बाजूने ही लंबी बाल्कनी आहे, ही पण आपण वाढवली आहे. अजून हा हॉलच्या आतला पोर्शन आहे. आपण सर्व व्यवस्थित बघू शकता. कामाची प्रगती जोरदार आहे, काम लवकर होत आहे. जे सन एकोणीसशे बावीसमध्ये टिळक मंदिर हे अस्तित्वात आलं होतं, बांधलं गेलं होतं. आणि आज शंभर वर्षानंतर आपलं हे जे शताब्दी भवन आहे, टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवनाचं पुनर्निर्माण होतं आहे आणि आपण सर्व याचे साक्षीदार आहोत. जास्तीत जास्त सहयोग करून आपण ह्याला बांधूया. नर्मदे हर. नमस्कार, आज आपण स्लॅबचे कार्य बघणार आहोत. टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन जबलपूर.
मी आपल्याला प्लिंथ लेवलपासनं बलकी पाईलपासनं आणि नियमित सर्व कार्य प्रगती कशी कशी होते बघत चाललोय. आज हा खूपच आनंदाचा विषय आहे की आपण स्लॅब म्हणजे कोणत्या कोणाच्या घरावर जेव्हा स्लॅब टाकले जाते तेव्हा आपण म्हणतो की आपल्या छताचं निर्माण झालंय. अशी स्थिती आज समाजाच्या स्लॅब निर्माणावर आनंदाचा आणि उत्साहाचा वातावरण आज संपूर्ण समाजात निर्माण झालेलं आहे. अजून ही स्लॅब आज आपली टाकली जाते, आपण बघू शकता. एकोणीसशे वीस मध्ये ही जागा आठ हजार सातशे स्क्वेअर फीट ही मराठी समाजाने म्हणजे तत्कालिक महाराष्ट्र मंडळ म्हणजेच महाराष्ट्र समाजाने विकत घेतली होती. या जागेवर टिळक मंदिर असं हे प्रतिष्ठान होतं. अजून या मंदिराचं, या जागेचं पुनर्निर्माणाचा कार्य महाराष्ट्र समाज जबलपूरने आपल्या हाती घेतलंय आणि आपण बघू शकता की आज याची स्लॅब टाकली जाते. जवळजवळ पाच हजार आठशे स्क्वेअर फीटची ही स्लॅब आहे. सुंदर हॉल खाली निर्मित होतोय. एक वाचनालयाची खोली, ऑफिस, किचन, लॅट्रिन बाथरूम हे सर्व या भवनामध्ये आहे. लिफ्ट पोर्शन आहे, जिना पोर्शन आहे. या प्रकारे आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आज ही स्लॅब टाकली जाते. निश्चितच एवढ्या मोठ्या कार्यामध्ये आपल्या सर्वांचाच वाटा आहे. अजून आपण हे एक मोठं कार्य टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन एकशे एक वर्षानंतर आज आपण उभारतोय. एवढं मोठं जेव्हा भवन बांधलं गेलं आणि जाणारच आहे तर निश्चितच एक मोठ्या राशीची आपल्याला गरज असते आणि जबलपूरकर मराठी समाजाने भरभरून पैसा या कार्यासाठी निश्चित रूपात दिला आहे. तरी पण आपल्याला पुढील कार्यासाठी एक पन्नास लाख रुपये अजून गोळा करावे लागणार आहे. तर सर्वांना नम्र निवेदन, विनंती की पुढच्या कार्यासाठी म्हणजे फर्स्ट फ्लोअरसाठी आपण सर्वांनी एकदा अजून समाजाच्या हितासाठी, समाजाच्या या मोठ्या वास्तूसाठी आणि राशीचं समर्पण केलं पाहिजे. निश्चित रूपात आतापर्यंत जेवढी मदत आपल्या सर्वांनी केलेली आहे अशीच मदत पुढच्या कार्यासाठी पण अपेक्षित आहे. निश्चित रूपात आपण सर्वच लोक समाजाच्या या भव्य आणि दिव्य वास्तूसाठी मदत करणार आहात. टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन ही समाजाची ऐतिहासिक जागा आहे.
मराठी चळवळीची एवढी मोठी प्रथम वास्तू आहे आणि निश्चित रूपात एक शंभर वर्षांनी कोणत्याही वास्तूचं जेव्हा पुनर्निर्माण होतं तेव्हा एक उत्साहाचं वातावरण असतं. दुसरं आपल्याला हे समजण्यात येतं की आपल्या पूर्वजांनी किती मेहनत करून आणि अशा वास्तू बनवलेल्या आहेत, तर त्या वास्तूंचं संरक्षण संवर्धन निश्चित रूपाने आम्ही सर्वांनी केलं पाहिजे. म्हणूनच सर्वांना आग्रह करून विनंती आहे की आपण सर्व मिळून ह्या वास्तूसाठी आणि सहयोग देऊ, आपलं पुष्प अर्पण करू आणि ह्या भवनाचा जी प्रथम माळा आहे त्या माळाच्या कार्याला गती देऊ. निश्चित रूपात कार्तिक एकादशीच्या जवळपास ही स्लॅब उघडून उघडेल आणि त्यावेळेला कार्तिक एकादशीचा एक भव्य कार्यक्रम आपण ह्या भवनामध्ये, अनफिनिश भवनामध्ये करू आणि एक बढिया वातावरणात ह्या कार्याला पुढे परत वाढवू. आपल्या सर्वांचा सहयोग, साथ आणि मार्गदर्शन ह्याच प्रकारे भविष्यातही मराठी समाज म्हणजे महाराष्ट्र समाजाला मिळणारच आहे. या प्रकारची वास्तू आज आपण उभार उभारण्याचं जे कार्य करतोय ते निश्चित रूपात ऐतिहासिक आहे आणि आपण सर्व त्याचे साक्षीदार आहोत. तर ह्या कार्याच्या प्रगतीला मी आपल्याला दाखवलं. स्लॅबचं कार्य आपलं पूर्ण झालेलं आहे आणि आपण निश्चित रूपात प्रथम माळ्याच्या कार्यासाठी पुढे गती वाढवूया. जय जय रामकृष्ण हरी. नर्मदे हर.